तर सकाळ सकाळ अ, सर्वांना गुड मॉर्निंग आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज सचिन दादा स्पेशल काहीतरी तुम्हाला सांगणार आहे. तर अ, आजचा असा विषय होता, तर अ, काय होतं, भरपूर मी व्हिडिओ वगैरे बनवले. अ, बघा आता मी कधीपासून व्हिडिओ बनवतोय, तर मी दोन वर्षापासून व्हिडिओ बनवत होतो, पण मध्ये पुन्हा बंद केले. पुन्हा पाऊस पडताना जून महिन्यात चालू केले. तर आत्ता समजा फेब्रुवारी महिना आहे, म्हणजे जून महिन्यात चालू केली तर फेब्रुवारी महिन्यापर्यंत चालू आहे. तर अजून पुढच्या जून महिन्यापर्यंत अं, म्हणजे व्हिडिओ बनवायचे, म्हणजे एक वर्ष कंप्लीट होईल असं एक अंदाजे. पण अं, एवढा काय मोठा रिस्पॉन्स बी भेटला नाही. जवळपास आता म्हणजे किती महिने झाले असेल तर ते सहा जूनला चालू केलं तर मी समजा असं जरी धरलं सहाव्या महिन्यात, तर सहा सात जवळपास साडेसात महिने झाले मी व्हिडिओ म्हणजे बनवायला सुरुवात केली ती आणि बऱ्यापैकी व्हिडिओ बनवले. पण अजून काय हजार सबस्क्रायबर बी नाही झाले. आणि दुसरी गोष्ट, हजार सबस्क्रायबर बी नाही पूर्ण अजून. आणि व्हिडिओ भरपूर बनवून वॉच टाईम बी एवढा काय जास्त काउंट नाही झाला. तर त्याच्यामुळं थोडंसं हे वाटतंय की आयला व्हिडिओ बनवावं का नाही बनवावं. पण तरी पण मी कसं आहे, अं, काही होऊ नाही तर नाही होऊ, पण प्रयत्न माझा हेच चालू आहे. अं, म्हणजे प्रयत्न हा माझा चालू आहे की चला कंटिन्यू आपल्याला यूज येतात आणि यूज आल्यामुळं समजा कंटिन्यू व्हिडिओ बघत येतच तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघतात. अं, त्याच्यामुळं जे काय आपले सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी आता फक्त व्हिडिओ बनवतोय. बाकीचं काय सध्याला तर डोक्यात नाही की काही होईल. चॅनेल अजून मोनोटाईज व्हायला बी टाईम आहे. जर मोनोटाईज चॅनेल करायचं असेल तर अजून मला भरपूर टाईम आहे. तर हाय वेळ कधी होऊन गिराय रातभर देतो, माझं कवर चलन काय देऊ.
पुढं आल्या लय मारीन.
तर
चड्डी घेती पहिली.
तेच म्हणायचं आत्ता की वॉच टाईम बी कंप्लीट व्हायला टाईम आहे. सबस्क्रायबर बी हळूहळू चाललेत, वाढतेत, पण थोडे थोडे वाढते. तेवढं काही अं, ज्या गतीने वाढव म्हणजे वाढायला पाहिजेत असं वाटतं त्या गतीने अं, वाढत नाहीत. त्याच्यामुळं थोडंसं हे होतं बरं का. पण चला प्रयत्न अं, सोडायचे नाहीत किंवा असं बी ठरवायचं आता की चॅनलचं कसं असू व्हिडिओ आपले बनवत राहायचे आणि जे आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत आहेत ते सर्वजण बघत आहेत त्यांच्यासाठी तरी व्हिडिओ आपण बनवत राहायचे. एक आपली ओळख अ, निर्माण अ, आहे किंवा आपलं एक अ, चांगल्यापैकी कॉन्टॅक्ट होतोय बुवा, कुठून व्हिडिओ बनवतो तर आम्ही आष्टी तालुक्यातून <clears throat> व्हिडिओ बनवतो, म्हणजे आष्टी तालुक्यातून आम्ही व्हिडिओ बनवतो हे अ, माहिती झालं समजा. तर ठीक आहे बुवा, अ, अहिल्यानगर जवळ आहे समजा आम्हाला, तालुक्याच्या नंतर आम्ही अहिल्यानगरला जास्त जातो बुवा. ह्या भागातून अ, सचिन दादा व्हिडिओ बनवते तर आपली थोडी ओळख अ, भरपूर जणांबरोबर झालं तरी बुवा त्या ओळखीनुसार आपण व्हिडिओ थोडे थोडे बनवू आपण. जसं की रोजचे मी जसं अ, बनवतो इथं इथं साधे जरी समजा जसे आपले कामातून व्हिडिओ बनवतो ते ते बनवायचा प्रयत्न करतोय सध्याला तर, कारण भरपूर सबस्क्रायबर व्हायला तेवढी ते क्वालिटी बी पाहिजे अं, किंवा काय म्हणतो आपण, काय देऊ.
तर त्याच्यासाठी गिऱ्हाईक बी येतं आहे, त्याच्यासाठी चॅनेल मॉनिटाईज पाहिजे आहे थोडंसं, त्याच्यातून काय व्हायना पण इन्कमिंग सुरू झालं पाहिजे. तर व्हिडिओ बनवायला चांगलं वाटतं. चला प्रयत्न सोडित नाही मी. तर माझा असा विषय होता, आत्ता असा मनात कधी कधी असं वाटलं होतं याला जाऊन व्हिडिओ बंद करावा आणि आपलं म्हणजे उद्योग चालू आहेत, उद्योग बघावा. तर उद्योग तर चालूच आहेत आपले, त्याच्यातून बी आपलं सकाळ सकाळ जे काय आपण काम करता करता व्हिडिओ बनवतून जे काय दाखवायला येईल, कधी इकडे तिकडे फिरायला गेलं तर दाखवायला ते दाखवायचा प्रयत्न करू. थोडे हळूहळू आपण प्रगतीकडं थोडं थोडं बघू, कासवसारखं हळूहळू काम करण्याचा प्रयत्न करू. बघू पुढं होईन नाही होईन त्याच्याबद्दल तर काही नाही, पण काम सोडी सोडायचं नाही हे आता डोक्यात धरलंय. तर बघू. तरी माझं इच्छा असं आहे तीन महिन्यांनी तीन एक महिने अजून जातील, तर तीन महिन्यांनी जशी दीपाची समजा डिलिव्हरी वगैरे होईल तर एक आनंदाची बाब होईल. जरी चॅनेलमधून जरी आनंद नाही भेटला समजा आपल्या मला की बाबा ठीक आहे चॅनेलमधून मी ना खुश आहे बाबा की तेवढे यूज नाही आले तेवढे ही नाही आलं, <clears throat> तरी पण एक खुश होईन की चला एक आमच्या घरात नवीन फॅमिलीत एक मेंबर कोणतरी वाढेल. आता मुलगी होती का मुलगा होतं हे तर काय सांगता येत नाही. आणि चांगलं वाटेल आमच्या बी एक फॅमिलीत नवीन मेंबर आलो आणि त्या आनंदाने व्हिडिओ पुढं काढत राहू असं चाललं आहे माझं नियोजन. तर ती अजून तीन महिन्यानंतर आमच्या घरात नवीन एक मेंबर होईल, तुम्हाला पण ब बघायला भेटेल की पहिला विराज एक मुलगा आहे आमचा, अजून काय होतं मुलगा होतं मुलगी ही नाही माहीत, पण त्याच्यानंतर पुढं बघू. असंच फॅमिली फॅमिली व्हिडिओ तो बनवतोय. काय चाललं तुमचं? हां, ए बाळ बारकं त्याचं बाळ शिंगरीती काय त्याचं विराजचं बाळ शिंगरीती, विराजचं बाळ चिंगरीती काय झालं, मळलं का चेंगारलं?
ओ ओ बाल मरलं ना त्याचं ते मरलं म मरलं ती फ्रीज मध्ये चेंगारलं,
नको आमच्या विराजचं, आमच्या विराजचं बाळ आहे ही. विराज धर बाळ आपलं जपून ठेव बाळ.
फ्रीज मध्ये चेंगारलं.
हा फ्रीजमध्ये तुम्ही चेंगरीलं जरा ठेव पलीकडे जरा आणि जा ना नको वय.
अलीकडे घे त्याला.
तर चाललंय असं सकाळ सकाळ सगळ्यांचे कामं. मग हिडू असंच बनवत होतो त्याच्यामुळं. तर चला मला बी असं वाटतंय हिडू चलतेला, आपले सपोर्ट चांगला आहे तुमचा. लय मोठे जरी सबस्क्रायबर नाही झाले, जे काय थोडे आहेत जे मला ओळखते, सचिन दादाला ओळखते, ते तर कंटिन्यू व्हिडिओ बघत आहेत. आणि चला असा सपोर्ट राहून द्या. लय सर्व व्हिडिओ जरी सगळ्यांनी नाही पाहिले तर काही ना काही बघत आहेत, मेन कधी व्हिडिओ आला तर. आणि चला असा सपोर्ट राहून द्या, बरं आहे, बऱ्यापैकी यूज येते तरी बी. आणि मला असं वाटलं होतं यूट्यूब व्हिडिओ बनवणं म्हणजे सोपं आहे असं वाटत होतं, पण यूट्यूब चॅनल काढणं सुद्धा अवघड आहे. प्रत्येक गोष्टच अवघड आहे, नुसतं चॅनेल मोनोटाईज होणं किंवा काय होणं ह्याच्यावर नाही. ए अरे विराज काय चाललंय तुझं? आफ्टर फ्रीज तुटन तर चॅनल नुसता काढून किंवा मोनोटाईज होऊन बी काम चालत नाही, कंटिन्यू काम करीत राहावं लागतं कंटिन्यू.
हीटर बंद केलंय ना? हीटर बंद केलंय ना?
हा केलंय केलंय.
तूही कर बरं, तुझं उरक बरं.
काय होत?
अरे विराज, अरे आपटून आपटून तू फ्रीज तोडीशीन. हे असं लेकर आपल्याला हिडू काढून देत नाहीत. तसं फ्रीज लावतोय, आपटितोय, लावतोय, आपटितोय. बघा फ्रीज लावलं, काढलं, मागं काउंटरला लागत आहे लगेच. असं केलं कसं जमायचं, काय करावं, लेकरं त्रास देते. बाळ शेंगरी तू तू आणि पुन्हा काय म्हणतो मरलं. ते काढ बाळ फ्रीज मधून. अरे अरे अरे, हे पोरग लय त्रास देतोय गड्या. दीपा, दीपा, विराज लय त्रास देतोय. सरक सरक. तर चला, अं, तुला शे- बालवाडीत जायचं, तू चल बरं बालवाडीत जायचं, चल तू, चल चल बालवाडीत जायचं, तू उरक. हे लाव बरं बालवाडीत म्हणजे आवरण.
हा, उरक झालं.
तर चला, असं आता मला पण आवरावरी करून जायचंय, कारण कसं आहे थोडंसं आपलं बी काम करावं लागतं. काम केलं तर पैसे येतील, पैसे येतील तर फॅमिली चलन. तर यूट्यूबच्या म्हणजे कसं आहे, यूट्यूबचं म्हणजे आपण आपल्या कामावर आलं तर यूट्यूबला काय नाव ठेवणार. आपलं कंटेंट चांगलं असलं, चाललं, सबस्क्राईब वाढले तर त्याच्यातून पैसे भेटत असतील. नाही तर असं काय सगळ्यांनाच यूट्यूबमधून पैसे भेटतात असं वाटत नाही मला. की चला पुढं चालून भेटले तर सबस्क्रायबर वाढले, यूज आले तरच पैसे भेटत असतील. त्यामुळे आपल्याला काम तर करावं लागेल. असं वाटलं होतं अगोदर की यूट्यूबवर पैसे हे सबस्क्रायबर, पण अनुभव घेतल्याशिवाय बी कळत नाही. यूट्यूबवर यूट्यूब चॅनल काढून आणि सबस्क्रायबर वाढणं म्हणजे एवढं सोपं नाही. आणि सबस्क्रायबर वाढून बी ते काय शॉर्ट व्हिडिओनी काय लई अर्निंग होत नाही, हे बी एक कळलं की नुसतं शॉर्ट व्हिडिओ लई चालले तर त्याला मोठे लॉंग व्हिडिओज लागत आहेत आणि वॉच टाईम बी वाढतो त्यांनी, पण ते बी चालले पाहिजेत, त्याच्यावर अवलंबून राहतं. तर चला प्रयत्न तर करतोय मी कंटिन्यू. तुमची साथ आहे, सर्वांना अशी साथ राहू द्या, जे आहे ते बघत आहेत. मी पण व्हिडिओ काढतोय, बघू पुढे चालून काय होते काय नाही. व्हिडिओ तो कंटिन्यू बनवायचा प्रयत्न चालूच आहे माझा. आणि <clears throat> तर बघू दीपालीचं कुकडवर उरकले एकदा.
टिकलं नाही.
दीपाली, तू आज काहीच नाही आवरिलं र, तुझं डबा बांधलाय का?
बोला. झाले, उरकेलं, डबा भरलाय माझं, लगेच आवरीते मी, भांडे अं, देते बाहेर.
हा, तुझं तू आवरा जा, मी जाऊ का मग?
एक काम करा ना, बॅलन्स टाका ना, संपलं.
हा बरं आहे, बरं चालतंय.
तीन महिन्याच टाका बाय तुम्ही आता.